आज आज या ठिकाणी माझ्या भूमीत अ, माझे गुरुवर्य गुरु गुरुवर्यांसोबत या ठिकाणी बसलेलो आहे आणि त्यांच्या आग्रहास्तव टी टाईमच्या ठिकाणी अ, एक गावावर लिहिलेली एक रचना या ठिकाणी सादर करतो.
कविता.
कवितेचं शीर्षक आहे पिशोर माझं गाव.
वा,
घाटावर वसलेलं पिशोर माझं गाव, घाटावर वसलेलं पिशोर माझं गाव, घाटमात्याचं भूषण, माझ्या घाटबोलीचा मला अभिमान.
क्या बात. वा.
माझ्या मातीला राजकीय ठसा, कलावंत वसेचा भाव, घाटावर वसलेलं पिशोर माझं गाव, घाटावर वसलेलं पिशोर माझं गाव.
क्या बात. बढिया बढिया.
हिराजी बाबा ग्रामदैवत, हिराजी बाबा ग्रामदैवत, रक्षणास उभी विंध्यवासिनी माता राशावर.
वा.
राशाच्या पायथ्याला गैबंशावली गुपित बाबा, करी सर्व जाती धर्माचे दुःख निवारण. घाटावर वसलेलं पिशोर माझं गाव. मळीतला महादेव निवासी आला, हेमाडपंथी मंदिरात सिद्धेश्वर झाला.
वा वा.
जाधव गल्लीत उभा मोठा गणपती, गावाच्या फाट्यावरची देवी आई पाठी, घाटावर वसलेलं पिशोर माझं गाव.
वा वा वा, भारी भारी.
विकास महर्षी रायबान भाऊंची पुण्याई, अंजना पळशी प्रकल्प अंजना नदीवर नवलाई. भुयारी सोनगिरी आकर्षण गावाचं, भुयारी सोनगिरी आकर्षण गावाचं, सटी आईचा तिथे आहे हो निवास. घाटावर वसलेलं पिशोर माझं गाव, घाटावर वसलेलं पिशोर माझं गाव.
वा वा. पूर्ण घ्या ते. पूर्ण घ्या.
अख्ख्या महाराष्ट्राला ओळख आमच्या चिकू आणि गुळाची, अख्ख्या महाराष्ट्राला ओळख आमच्या चिकू आणि गुळाची, बागायती क्षेत्र आमचं, बाराही महिने डोले हिरवळ रानात, घाटावर वसलेलं पिशोर माझं गाव, घाटावर वसलेलं पिशोर माझं गाव.
भारी.
बहुजन समाजाचा येथे गोतावळा, बहुजन समाजाचा येथे गोतावळा, गुणा गोविंदाने फुलतो एकतेचा मळा. रजाकारी होती मो रजाकारीची होती मोठी वचक, रजाकारीची होती मोठी वचक, बंगाली पिशोर याचं जुनी ओळख. घाटावर वसलेलं पिशोर माझं गाव, घाटावर वसलेलं पिशोर माझं गाव. आणि एक महत्त्वाचं, माझ्या गावातून जाई डोंगर रांगा सातमाळा, माझ्या गावातून जाई डोंगर रांगा सातमाळा, वेरूळ अजिंठ्याला जोडणारा गाव माझा दुवा. पिशोर, वाघुळखेडा, शेपीपूर, डिगर, कसबा, पिशोर गावाची ओळख सांगे हीच पाच गावं. घाटावर वसलेलं पिशोर माझं गाव, घाटावर वसलेलं पिशोर माझं गाव.
माझ्या अंगाला काटा आला सर, बसेल मी आता इथे.
धन्यवाद.
हा हा.
ही कविता आज ना डायरेक्ट अंगाला काटा आला.